आता इकडे लक्ष द्या. एकक स्थानी एक असताना पाढा तयार करणे म्हणजे काय? पहा, एकक स्थानी 11ला एकक स्थानी एक आहे, 21ला एकक स्थानी एक आहे, नाही का? पुढची संख्या सांगा. 31,
41,
41,
51, 52,
51, 52, 61,
71,
71, 81,
91.
हा बस. आता पहा, एकक स्थानी प्रत्येकाच्या काय आहे? एक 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 एक. तो पाढा तयार करायचा अगदी सोपा आहे. नीट पहा. एक आहे का नाही इकडं? 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 0 0. म्हणजे 10 आहे की नाही? हातचे एक येतं ना, येतं की नाही? आता इथं पण तसंच करावं.
1, 2, 3, 4,
2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 0. हातचे एक आहे. कळतं का सुंदरी? प्रत्येकाला तसंच करायचं. 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 0. हाचे एक. आता इकडं आता एक आहे, एक असल्यामुळे त्याला पण तसं करायचं. 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9. हाचेचं एक होतं. हे 10 10 होता, 10 आणि 1 11.
110.
पहा, तुम्हाला 11चा पाढा पाठ आहे. 11 दोन्ही 22, 11 3 33, 11 4 44, 11 5 55, 11 6 66, 11 7 77, 11 9 99, 11 8 100. बरोबर आला की नाही पाढा? आता पहा, 21चा पाढा येणार आहे. आता हे 2 आहे ना, मग 2चा पाढा लिहून काढायचा. बे दुने 4, बे त्रिक, बे चौक, बे पंचे, बे सकी, बे सती, बे आठी, बे नव्हे, बे दही, 20 आणि हातचे एक. 20. सोपा आहे की नाही पाढा तयार करायचं? म्हणजे एकक स्थानी एक असताना काय करायचं? 1, 2, 3, 4, 5, 6, 0 पर्यंत द्यायचं. आता हा पाढा तयार करू आपण. आता 31चा. 3 दोन्ही 6, 3 3 9, 3 चौक, 3 पाचे, 3 6, 3 7, 3 8, 3 9, 3 10, 30. 30 आणि एक. हातचा विसरायचा, हातचा विसरले की फसले आपण, नाही का नाही? म्हणजे पाढा चुकतो आपला. आता हा पाढा सांगा तुम्ही, तुम्ही सांगायचा आता मी काय इथे किती लिहू?
2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 0.
बरोबर. आता कितीचा पाढा लिहावा इथं? चारचा पाढा. 4 दोन्ही 4 3, 4 चौक, 4 पंचे, 4 4, 4 6, 4 8, चार दुने चार, दाई हाते सोपं आहे का नाही? आता याचा पाडा.
2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 0.
आता कितीचा पाडा लिहावा? म्हणा बरं पाचचा पाडा. तुम्ही पाडा पहिलं म्हणले का मी पहिलं लिहिलो? पाचचा पाडा लिहिला आपण, नाही का? आता तुम्हाला 61, 71, 81, 91 पाडा तयार करता येतो. तुम्हाला पाडा आता तयार करून दाखवायचं. हे लिहायचं आणि.